नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे शहराचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग सुधारलंय. आता तुम्हाला प्रश्न पडेल की असं का, तर घटनाच अशी घडली आहे. शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी प्राप्त माहितीनुसार तळेगाव स्टेशन परिसरात पहाटे तीनच्या सुमारास आनंदनगर परिसरात दोन घरे चोरट्यांनी फोडली आहेत व त्यानंतर पहाटे चारच्या सुमारास नाना भालेराव कॉलनीतील दोन घरे चोरट्यांनी फोडली आहेत. व हे कोणी साधे सुधे चोरटे नव्हते, तर चक्क स्कॉर्पिओ गाडीतून आलेले हे सशस्त्र चोरटे होते. सीसीटीव्ही कॅमेऱ्यापासून कसं वाचायचं याचं प्रशिक्षणही या चोरट्यांनी घेतलं होतं की काय, असा प्रश्न पडतो. कारण प्राप्त सीसीटीव्ही फुटेजमध्ये कुठेही त्यांच्या गाडीचा नंबर दिसत नाही. ह्या सशस्त्र चोरट्यांनी बंद असलेली घरे लक्ष्य केली होती. ज्या घरांना कुलप आहेत अशी घरं फोडून चोरीचा प्रयत्न झाला आहे. यामध्ये तीन घरात चोरट्यांच्या हाती काहीही लागलं नसल्याने या घरमालकांनी पोलिसात तक्रार देणं टाळलं, तर चौथ्या घराचे मालक अद्याप न आल्याने चोरी गेलेल्या ऐवजाविषयी माहिती प्राप्त होऊ शकली नाही. जरी तक्रार दाखल नसली तरी सतर्क नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार या सर्व ठिकाणी तळेगाव दाभाडे पोलीस येऊन गेले आहेत. उन्हाळ्याच्या सुट्टीत बाहेरगावी जाणाऱ्या नागरिकांमुळे कुलूपबंद असलेली घरे ही चोरट्यांसाठी पर्वणीच ठरत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलीस प्रशासनाने बंदोबस्त वाढवावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. तर नागरिकांनी बाहेरगावी जाताना कोणतीही मौल्यवान वस्तू, रोख पैसे, दागिने घरात ठेवून घर कुलूपबंद करून जाऊ नये. तसेच बाहेरगावी जायचे असल्यास तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनला याबाबत माहिती कळवावी असे आवाहन तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवर यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.